चांगली आहे.
म्हणजे तुम्हाला कावीळीसाठी फायदेशीर आहे, मुतखड्यासाठी फायदेशीर आहे आणि पोट पण साफ होतं त्याशी.
ओके. ओके. ताडी आहे ना, ते भेसळ असेल तर कसं समजतं?
भेसळ असल्यानंतर तुम्हाला म्हणजे पिताना म्हणजे ग्लासाला फेस लागला पाहिजे, असा फेस लागलेला पाहिजे.
असं सध्या, सध्या रेट काय आहे मार्केटमध्ये?
मार्केटमध्ये हल्ली पन्नास रुपये रुपये लिटरमध्ये.
पन्नास रुपये लिटर म्हणून म्हणजे व्यवसाय आहे, पारंपरिक व्यवसाय आहे. आणि कसं आपण फास्ट फॉरवर्ड असण्यापेक्षा पास्ट फॉरवर्ड असणं गरजेचं आहे, कारण फास्ट फॉरवर्डमध्ये कुठलाही व्यवसाय केला जास्त दिवस टिकत नाही. त्यामुळे हा फास्ट फॉरवर्ड आहे आणि त्यांचा वडिलांपासूनचा हा व्यवसाय आणि ती व्यवसाय ते करत आहेत. आयुष्यामध्ये तुम्हाला चांगली माणसं भेटत जातील आणि चांगली माणसांचा आपल्याला अनुभव घेऊन किंवा त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपल्याला पुढे जायचं असतं. नमस्कार मंडळी, मी Subodh Meghshyam Rane, माझ्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत करायचं आहे. आज मी आलो आहे वसईमध्ये गिरीज गावामध्ये आणि तिकडे ताडी काढतात. तर ताडी कशी काढली जाते ते आपण पाहूया. आणि ताडीमुळे आपल्याला म्हणजे पोटाचे आजार आहेत आणि कावीळ आहे ते म्हणजे बरी होती. तर ताडी आपल्यासाठी फायदेशीर आहे आणि ताडीचं प्रमाण किती घ्यायचं आहे प्रत्येक दिवसाला ते पण आपल्यावरती आहे, कारण व्यसन कुठलं करावे करायचं हे आपल्यावरती असतं. प्रत आणि आज ताडी काढायला आम्ही आलो आहे वसई गावामध्ये. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
तर वसईवरून मी गिरीज या गावाला भेट देण्यासाठी निघालो आणि सकाळीच ताडी काढली जाते आणि सकाळीच माझी वाट पाहत होते तिकडे. सकाळी साडेसहा वाजता मी त्या ठिकाणी पोहोचलो. आणि वसई म्हटलं तर असे भाजीपाला, केळी असे भरपूर असतात, त्यामुळे इकडे थंडी पण खूप होती. त्यामुळे सकाळीच आम्ही सहा वाज साडेसहा वाजता इथून निघालो गिरीज त्या ताडी काढता त्या ठिकाणी भेट देण्यासाठी.
त्यांच्या शेतामध्ये पोहोचल्यानंतर काका आपल्या गुरांना आवडीने हाक मारत होते. खूप बघून मस्त वाटलं.
तर त्या काकांनी ताडाच्या झाडावरती चढून ताडी खाली उतरवली आणि एका दुसऱ्या मडक्यामध्ये काढली आणि ताडी ओरिजिनल अस असते त्याच्यावरती असा फेस येतो आणि तो फेस त्या ताडीवर दिसत होतो. ही प्युअर ओरिजिनल ताडी होती.
नमस्कार, मी ताडीचा ब्लॉग बनवण्यासाठी आलो आहे आज मी गिरीश गावामध्ये. तर गिरीश गावामध्ये व्यावसायिक आहेत. काका, तुमचं नाव कसं?
अमोल निळकंठ पाटील.
तर तुमचा हा व्यवसाय आहे, पारंपरिक व्यवसाय, तो किती वर्षापासून व्यवसाय करत आहे?
मग आमचा पारंपरिक व्यवसाय हा माझ्या आजोबांपासून आहे.
आजोबांपासून आहे.
आता ती तिसरी पिढी चालू झाली आमची.
दुसरी पिढी चालू आहे.
जवळजवळ पन्नास वर्ष झाली, पन्नास वर्ष झाली.
ही ताडी आहे ती किती दिवसातून किती वेळा काढली जाते?
दिवसातून दोन वेळा काढली जाते, सकाळी आणि संध्याकाळी दुपारून.
दोन वेळा. आणि एका माडा मागे किती ताडीचं प्रमाण आहे?
एका झाडाला एक लिटर पण निघते, काही झाडाला अर्धा लिटर पण निघते, एक झाडाला पाच लिटर पण निघते, दहा लिटर पण निघते.
पण ते वातावरणावर तर डिपेंड.
वातावरण वातावरणावर डिपेंड असते.
आणि सकाळची ताडी आणि संध्याकाळी ताडीमध्ये फरक काय आहे?
सकाळची ताडी तुम्हाला गोड लागणार, संध्याकाळी ऊन असते त्याच्यामुळे जरा कडक लागते.
हां, मग ती ताडी आहे, त्या ताडीचं तुम्हाला म्हणजे व्यवसाय मार्केटमध्ये तेवढा रेट भेटतो का तुम्हाला?
मिळतो तेवढा रेट मिळतो.
म्हणजे सध्या सध्या रेट काय आहे मार्केटमध्ये?
मार्केटमध्ये हल्ली पन्नास रुपये रेट रुपये लिटरमध्ये.
पन्नास रुपये लिटर म्हणून लिटर मागे.
हां.
ताडी आपल्याला आजाराला म्हणजे कुठल्या कुठल्या आजारावर चांगली आहे?
आजारासाठी म्हणजे तुम्हाला कावीळीसाठी फायदेशीर आहे, मुतखड्यासाठी फायदेशीर आहे आणि पोट पण साफ होतं त्याशी.
ओके ओके.
ताडी पिल्याने दोन ग्लास रोजची सकाळी तुम्ही पहाटे रोज दोन ग्लास रोजची ताडी पिली ना तर पोट वगैरे लघवी साफ, पोट साफ होणार.
म्हणजे प्रमाण आहे तिथं, म्हणजे जास्त प्रमाण घेतलं तर
प्रमाण आहे त्याला, जर जास्त नुकसान पण आहे त्याला,
नुकसान पण आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीची फायदे पण आहे, नुकसान पण आहे.
फायदे फायदा नुकसान पण आहे.
आपण औषधी म्हणून हे
दोन ग्लास पिले तर फायदेशीर आहे सर्व.
म्हणजे दोन ग्लास तुम्ही घेतलात तर फायदेशीर आहे आपल्या, म्हणजे पोटाचे आजार, कावीळ आणि मूतखड.
हां, कावीळीसाठी, मुतखड्यासाठी नाही बरोबर.
म्हणजे डॉक्टरकडे जायची गरज ना, तुमच्यासाठीच तुमच्यासाठीच यावं लागेल आपल्याला. आता ही ताडी आहे, ती आता त्यासाठी काय काय तुम्हाला साहित्य लागतं?
त्यासाठी आम्हाला मडकी लागतात.
हां
हे ताडाचा मडका आहे, हे आऊत आहे, आऊत लागते आणि दोर चढासाठी दोर लागतो, साखळी, साखळी बोलतात त्याला, वरती चढण्यासाठी.
हां साखळी. हां, ताडीमध्ये तुम्ही किती मडके लावता तुम्ही एकूण?
एका म मडकीमध्ये झाडावरती जसे शेंगा येतील त्याप्रमाणे तीन चार मडके लावायला लागतात. नोव्हेंबरपासून सुरुवात केली तर जूनपर्यंत निघते निघते ताडी.
जूनपर्यंत नाही. आणि याचा परवाना तुमच्याजवळ आहे का? म्हणजे तुम्ही तुमचं दुकान पण असेलच ना?
हो, परवाना असतो, दुकान असतं, दुकान असतं हिंदू मशानभूमीच्या बाजूला.
तुमचं दुकान कुठे आहे? शॉप आणि बाजूला शॉप आहे. आणि ताडी आहे ना, ते भेसळ असेल तर कसं समजतं?
भेसळ असल्यानंतर तुम्हाला म्हणजे पिताना म्हणजे ग्लासाला फेस लागला पाहिजे, असा फेस लागलेला पाहिजे ओरिजिनल.
असा फेस लागला, फेस लागला तर ओरिजिनल.
हा, हे फेस लागला पाहिजे ओरिजिनल, फेस दिसला पाहिजे
हा ओरिजिनल.
त्याला सांगतात ओरिजिनल.
आणि पाणी असेल तर
ग्लासाला चिटकतो.
हा
पाणी असलं तर फेस लागत नाही,
फेस येणारच नाही.
हा फेस हा फेस आहे ना,
फेस येणारच नाही तुम्हाला.
हां,
तसा खाली ठेवणार,
हां,
ओके ओके ओके.
हे इकडून असा खाली ठेवणार.
म्हणजे ओरिजिनल असेल तर असं समजतं आपल्याला.
पाणी असला तर ते बघा. हो,
ओके. म्हणजे कसं प्रत्येक फसवणूक पण केली जाते, पण तुमच्या इकडे असं इमानदारी धंदा असला तर पावडरची
हा, फसवणूक पण काही ठिकाणी केली जाते. काही जण पावडरची पण हे करतात लोक.
आता बघा मी कसा
पण
पावडरमध्ये असला ना खालती एकदम पावडर पावडर दिसणार तुम्हाला.
कधीपासून कधीपासून उलटा ग्लास उलटा ग्लास पकडला तरी फेस देवतो.
पावडरची गाडी असते ना,
ओके,
हे बघा नाही दिसत,
नाही दिसत ना.
ओरिजिनल ताडी असं.
ओरिजिनल असतं.
फेस पण देवतो नाही ना, फेस नाही देवत ना.
ओके ओके. प्रत्येकाचे कष्ट असतात आणि कष्ट प्रामाणिक असेल तर त्याचं फळ पण त्यांना भेटत असतं आणि त्यांचा व्यवसाय आहे, पारंपरिक व्यवसाय आहे. आणि कसं आपण फास्ट फॉरवर्ड असण्यापेक्षा फास्ट फॉरवर्ड असणं गरजेचं आहे, कारण फास्ट फॉरवर्डमध्ये कुठलाही व्यवसाय केला जास्त दिवस टिकत नाही. त्यामुळे हा फास्ट फॉरवर्ड आहे आणि त्यांच्या वडिलांपासूनचा हा व्यवसाय आणि ती व्यवसाय ते करत आहेत आणि त्यांचे कष्ट प्रामाणिक असल्यामुळे त्यांना फळ पण भेटतं आणि त्यांच्या त्यांना हा व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचा व्यवसाय पुढे नेण्यासाठी आपण यूट्यूबच्या माध्यमातून त्यांच्याशी आज भेट झालेली आहे. ताडी जर पाहिजे असेल तर नक्कीच कमेंटद्वारे नक्कीच सांगा, आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आम्ही तुम्हाला ताडी उपलब्ध करून देऊ. आणि हा व्लॉग असं वा- आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आणि काका तुमच्यासाठी पण thank you, तुम्ही आम्हाला एवढ्यापर्यंत घेऊन आलात. असेच आम्हाला सपोर्ट करा, कारण आयुष्यामध्ये तुम्हाला चांगली माणसं भेटत जातील आणि चांगली माणसांचा आपल्याला अनुभव घेऊन किंवा त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपल्याला पुढे जायचं असते. तर धन्यवाद तुम्ही या ठिकाणी आम्हाला भेटल्याबद्दल आणि तुम्ही माहिती शेअर केल्याबद्दल खूपच आभारी आहोत आम्ही. Thank you.